नमस्कार शेत शेतकरी बांधवांनो, माझं नाव दादासाहेब कारभारी पेहरकर, मुक्काम पोस्ट येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा आमचा मिरच्याचा प्लॉट जवळपास सात हजार झाडं लावलेले होते नव्हतेच. तर जूनमध्ये लागवड केल्यानंतर हा प्लॉट आहे ना पूर्ण कामातून गेलेला होता. मी याला आधी ग्रासिया घेतलं, एक्सपोनस घेतलं, पोलीस घेतलं, सगळं औषधं मारून मारून मी थकलो होतो. मल्चिंग पण केली ती, बेसल डोस भरला होता, सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती. पण मा झाडाची क्वालिटी ना दिवसेंदिवस खराब होत चालली होती. मी शेवट वैतागून वैतागून गेलो होतो. शेवट मी एक दिवस sandip gayki सरांचे यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि मी त्यांना ना कॉल केला. कॉल केल्यानंतर मी त्यांना म्हणलं, सर प्लॉट असा असा झालेला आहे, आमचा प्लॉट सुधरू शकतो का? ते म्हणले तुम्ही फक्त अर्ध्या याच्यावर करून पहा, चार सऱ्या सोडा, तुमचा जर भरोसा असेल तर करून पहा. पण शेतकरी मित्रांनो, मला त्यांनी तीन आळवण्या आणि तीन फवारण्याचं औषध दिलं होतं. मी कुठलाही विचार न करता पूर्ण औषध त्यांचं बोलून त्यांची ट्रीटमेंट चालू केली. <clears throat> आम्हाला जवळपास आठ दिवसामध्येच असा रिझल्ट मिळायला लागला का आमचा आहे ना कुठंतरी ना विश्वास वाढत चालला. त्याच्यानंतर विश्वास वाढल्यानंतर मी परत त्यांना कॉल केला, सर आता मी आणखीन काय करू? तर त्यांनी मला परत हे क्वालिटी एच प्रोटेक्शन हे हे दिलं, हे क्वालिटी एच खालून आळवणी केली. <clears throat> त्याच्यानंतर पंधरा तीन वाराच्या नंतर आम्हाला आहे ना या मिरच्याचा आहे ना अफलातून रिझल्ट आला. शेतकरी मित्रांनो, आता तीन तोडे कंप्लीट झालेले आणि चौथा तोडा आता आठ दिवसांनी करणार आहे. हे बघा ह्यो माल, <clears throat> ह्यो माल बघा. मला काही कंपनीचं घेणं नाही आणि कोणाचं घेणं नाही, पण खरोखरच sandip gayki सर हे आहे ना शेतकऱ्यासाठी ना देव माणूस आहे. <clears throat> कमी खर्चामध्ये एकच नंबर रिझल्ट आलेला आहे. हे बघा, हे औषधं बघून घ्या आमचे, हे पूर्ण औषधं ही त्यांनी संदीप सरांनी जशी जशी सांगितली तशी तशी पूर्ण ट्रीटमेंट आम्ही पूर्ण केलेली आहे. आज पण आम्ही फवारणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही क्वालिटी एच प्रोटेक्शन आणि हे हे खत घेतलेलं आहे आठ सोळा आठ सोळा काहीतरी त्याने दिलेलं आहे आयशील कंपनीचं. या फ्लोराच्या दोन फवारण्या झाल्या, लेक्साच्या दोन फवारण्या झाल्या. ही अशी ट्रीटमेंट झालेली आहे आणि रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे, अफलातून रिझल्ट आहे. हे बघून घ्या कुठं.